नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज 6 डिसेंबर आहे, म्हणजे बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि याच निमित्ताने मुंबई आउटलुकची टीम ही chaityabhoomi, Shivaji Park, Dadar या ठिकाणी आम्ही फिरत आहोत, लोकांशी बोलत आहोत, नेमकं त्यांचं या दिवसाला घेऊन काय म्हणणं आहे. या दिवशी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून लाखोच्या संख्येने लोक जे आहेत ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी dadar chaityabhumi येथे येत असतात. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये अशा बातम्या चालवल्या जातात ही इथे आलेल्या लोकांनी किती घाण केली आहे, किती कचरा केला आहे. मग तो कचरा टनांमध्ये मोजला जातो. 10 टन कचरा आहे, 20 टन कचरा आहे, अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या दुसऱ्या दिवसापासून बघायला मिळतात. परंतु या ठिकाणी काही तरुण आपल्याला भेटले आणि त्यांनी हा संपूर्ण परिसर साफ करण्याचं आणि लोकांना स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जागृत करण्याचं जे अभियान आहे ते सुरू केलेलं आहे. त्यांनी प्रत्येक वर्षी ते करत असतात. आपण त्यांच्याशी बोलूयात. आपलं काय नाव आपलं?
माझं नाव सुमित सिद्धार्थ जाधव. आम्ही आंबेडकरवादी टीम, आमची जी टीम आहे आम्ही आंबेडकरवादी, त्या बॅनरखाली आम्ही गेली 9 वर्ष हा उपक्रम राबवत आहोत. आमच्या उपक्रमाचं नाव आहे आपली भूमी chaityabhumi स्वच्छ भूमी. आम्ही हे आमचं ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आपल्या इथे जे भीमानुयायी येतात, देशभरातून जे भीमा अनुयायी येतात त्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी गेली 9 वर्ष काम करत आहोत. जसं तुम्ही बोललात की आता प्रिंट म्हणजे मीडियामध्ये दुसऱ्या दिवशी दाखवलं जातं की चैत्यभूमीवरती खूप कचरा झाला आहे वगैरे. सो तसं बघायला गेलं तर 5 वर्षामध्ये ते प्रमाण खूप कमी आहे, कारण भरपूर न्यूजपेपरवाले वगैरे किंवा सगळ्यांना आता माहिती पडलं आहे की आम्ही आंबेडकरवादी किंवा अजून बाकीच्या काही संघटना आहेत जे काम करत आहेत. इवन BMCच्या अंडर पण काही खूप संघटना काम करतात, chaityabhumi स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. इथे आलेल्या प्रत्येक अनुयायाला माझा एकच संदेश आहे, आज आपल्यासाठी हा मेळावा नाही आहे. बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन म्हणजे प्रत्येक बौद्ध अनुयायीसाठी किंवा बाबासाहेबांना मानणाऱ्या प्रत्येक अनुयायासाठी आजचा दुःखाचा दिवस आहे. सो प्रत्येक येणाऱ्या अनुयायांनी या दिवसाचं गांभीर्य लक्षात ठेवून इथे जितक्या जितक्या शांततेने आपल्याला इथे राहता येईल किंवा जितक्या शांततेने किंवा स्वच्छतेच्या मानाने जितका आपल्याला स्वच्छता ठेवता येईल ते सगळ्या इथल्या प्रत्येक अनुयायांनी त्याची काळजी घेतली पाहिजे. बाबासाहेबांना
BMCचा तुम्ही उल्लेख केला तर BMC कडून कोणत्या पद्धतीची म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये कोणत्या प्रकारची भूमिका बजावली जाते?
BMC म्हणजे मदत करते, लाईक जसं गाड्या, खूप सारा कचरा होतो, ऑब्व्हियसली इतकी लोकं येतात तर कचरा हा होणारच. बाकी खाण्याचे वगैरे स्टॉल असतात, मोफत जे खाणं वाटप करतात, त्याच्यानंतर जो कचरा होतो ते BMCच्या गाड्या कंटिन्यू फिरत असल्यामुळे आमची टीम असेल किंवा दुसऱ्या कोणी स्वच्छता करणाऱ्या टीम असतात ते मग तो कचरा जो आहे तो एकत्र करून त्या गाड्यांमार्फत तो कचरा त्याची योग्य विल्हेवाट लावली जाते.
किती व्हॉलेंटियर्स आहेत आपले?
आमचे 1700 ते 1800 व्हॉलेंटियर्स आहेत आता रजिस्टर्ड आणि जे मग उपक्रम बघून जे जॉईन होतात असे टोटल पूर्ण मिळून 2500 व्हॉलेंटियर्स आमचे ह्या उपक्रमामध्ये सहभागी आहेत.
आणि हे एक म्हणजे केवळ शिवाजी पार्क या मैदानाच्या भोवती आहेत की चैत्यभूमीपासून Shivaji Park?
पूर्ण chaityabhumi परिसरामध्ये आहेत आणि शिवाजी पार्क, chaityabhumi परिसर, अगदी सिद्धिविनायक मंदिरपर्यंत आपले व्हॉलेंटियर्स उभे आहेत.
बरं, या 9 वर्षामध्ये तुम्ही जे काम करताय काय बदल दिसला? म्हणजे अगदी सुरुवातीला तुम्ही सुरू केलं आणि आत्ता 9 वर्ष झालेले आहेत, काय बदल दिसला स्वच्छतेच्या बाबतीमध्ये?
लोक जागरूक आहेत, कारण गेली 2-3 वर्ष आम्ही बघतोय, एकतर बदल हा लगेच घडत नाही. 2-3 वर्ष आम्ही बघतोय कुठेतरी कचरा म्हणजे जाणीवपूर्वक असं कोणी करत नाही आहे. स्वतःहून लोक आणून कचरा, जर तिथे कोणी व्हॉलेंटियर्स उभे असतील किंवा डस्टबिन ठेवलेले असतील तर कचरा टाकला जातोय त्याच्यामध्ये. शांततेचं बघायला झालं तर थोडा ज्या पहिल्या हुल्लडबाजी किंवा घोषणाबाजी ज्या होत होत्या त्या खूप साऱ्या प्रमाणामध्ये कमी आहेत, कारण लोकांना आता जनजागृतीमधून लोकांना कळायला लागलं आहे की नेमकं काय आहे आजचं. सो ते थोडाफार बदल सुरू झाला आहे आणि पुढच्या भविष्यात खूप मोठा बदल होईल. जे लोक बोलतात की chaityabhumi खराब वगैरे म्हणजे परिसरात घाण वगैरे असते, पुढच्या येत्या काही काळामध्ये ते नक्कीच नसेल.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.